ह्यो आमचं सगळ्यांचो बापूस, ह्यो बघा कोकणातलो हापूस.
ह्यो बघा, ह्यो सगळं पिकलेलो आंबो असा अडी.
नैसर्गिक पिकवलेले आंबे फक्त हयच मेळटले.
आपलो कोकणचो आंबो लय भारी असा.
आंबा इलो आंबा इलो, हयसर बघा हयसर. हे घ्या तुमची दोन पेटी आंब्याची.
वेंगुर्ल्याचे आंबे लय भारी असतात, आम्ही दरवर्षी खातो.
महिमाचा आमरस आम्ही नेहमी खातो.
महिमा आमरस एकच नंबर. वाट कसली बघताय, करा ऑर्डर.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी महिमा महेश महेश आई. तर आम्ही आता जवळजवळ वीस वर्ष हा आंब्याचा बिझनेस करतोय आणि त्याच्यातून आम्ही आंबा व्यवसाय करता करता आम्ही पुढे मा आंबा मँगो पल्प म्हणून सुरू केला आहे, महिमा मँगो पल्प म्हणून. या तुम्हाला मी दाखवते आमची मँगो पल्पची फॅक्टरी.
ते बघा, बागेतून तोडून आंबे आणले.
आंबे आंबे सॉर्टिंग करूया आता. हे आता बागेत ना आंबे इल्लेले असं, यांचे आम्ही डेट मोडतलो असे आणि सॉर्टिंग करतलो. म्हणजे लहान आंबे वेगळ्या ट्रेत ठेवतलो, मोठे आंबे वेगळ्या ट्रेत ठेवतलो.
वेगळे करतलो आणि स्वच्छ पण करतलो.
ह्यो आमचो कोकणातलो आंबो आता पिकाक जातलो.
आता आमचे आंबे सॉर्टिंग करून झालेले असतात, आता आडी लावूक जाऊया.
आता इकडे आडी लावायचं काम चालू आहे बघा.
आडी?
हा.
आडी म्हणजे काय?
होय, आता आंबे लावलेले असत ना, तर एका साईडीक मोठ्या साईजचे लावलेले असत, दुसऱ्या साईडीक बारक्या साईजचे लावलेले असत. म्हणजे मोठे बारके आम्ही वेगवेगळे लावतो आंबे. हा, सहा सात दिवसात पिकून जातात ते आंबे. चला ये तुमका आमचे पिकलेले आंबे दाखवतो. हे बघ आमचे पिकलेले आंबे. हे बघा, हे सगळं पिकलेलो आंबो असा अडी. आता ह्याच्यात फक्त थोडा सॉर्टिंग करूया, मोठे आंबे, बारके आंबे आणि हे डागीचे आंबे असे वेगवेगळे करूया. आता
काही आंबे आंबे आम्ही असे पॅकिंग करून, आता अठराचा आंबा आहे, अठराचा बॉक्स पॅकिंग करून आम्ही मुंबई, पुणे, नाशिक असं आम्ही ट्रान्सपोर्ट करतो.
ताई, कॉन्टॅक्ट नंबर समजा कोणाला फ्रेश आंबा हवा असेल
हां हां nine four two one two seven double one five three.
गरम पाण्यातून धुवून घेतलेले आंबे आले आहेत.
आता मी तुमका दाखवते आंबो कसो कापतो आम्ही तो. ह्यो डेट हा, डेटाचो भाग आम्ही घेनो ना, असो एकदा कापतो आणि परत असो एकदा कापतो. असो कापून झालो का डायरेक्ट आता ह्यो आंबो मशनीत जातलो.
येऊन आंबे घेऊन जा.
आता हे हे आता आंबे डायरेक्ट मशनीत जातले. मशनीत गेले काय एका साईडनं हे रस येतलो आणि दुसऱ्या साईडीक ह्या ट्रेक साला येतली त्याची. आणि ह्यो परत रस ना हा परत ह्या फिनिशर मशीन मध्ये घालतलो आम्ही. परत तो सॉर्टिंग जाऊन ह्या ह्याच्यात येतलो, भांडे येतलो हा रस. ह्यो रस हय येतलो, ह्यो बरोबर रस आता हय येतलो आणि बाकीचो जो काही असतो ना गाळा वगैरे त्याचा तो ह्या साईडने बाहेर येणार. म्हणजे चांगल्या प्रकारे फिल्टर होणार रस आहे ना. आता ही भरलेली बालदी असा ती आम्ही आता त्या मशीन मध्ये घालतलो. ह्यो आता रस हा ना डायरेक्ट आता ह्या ह्याच्यात घालतलो आम्ही.
अशा प्रकारे हे आमचं सिस्टम हे आहे. हे स्ट्रगलिंग मशीन आहे, यामध्ये सगळं मिक्स होतं. या भांड्यामध्ये अडीचशे लिटरचे बॉटल भरून येतात.
हे लाकूड घालून आतमध्ये गरम पाणीमध्ये बाटले पाणी पाणी ठेवले आहे, बाटले घातले, उकळून स्वच्छ ठेवले. हे गरम पाणी पाण्यातले काढले बाटले आतमध्ये ठेवले. हे बॉटल ठेवले आहे स्वच्छ धुवून, आता तिकडे नेणार आहे.
आता हे बाटली येयलेले हो, तुमका आता आमरस भरून दाखयते मी. ह्यो आपलो आता टोप ठेवलो असा, याच्यात आता आमरस भरतलो आम्ही आता. ठीक आहे दीदी, बॉटल बाटल्यात आता आमरस भरतलो. गरम गरम आमरस असता. ह्यो आता आमरस भरलेलो असा, आता पॅक करतलो आम्ही. ह्यो घे
दादा, ही घे बाटली, पॅक करून टाक.
ताई, लगेच करतो. मॅडम, तयार झाला.
या प्रकारे आपला महिमाचा आमरस तयार झालेला आहे. आता आपण याला लेबल लावूया. अशा प्रकारे खूप मेहनतीने हे महिमा कंपनीचं मँगो पल्प तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली मी नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.